तर तुम्ही बघत असाल आम्ही एका बोटीवर आहोत. ॲक्च्युली आम्ही डिसाईड केलेलं कसिनोमध्ये जायचं, कारण आम्ही आमच्यापैकी कोणीच कधीच कसिनोमध्ये गेलं नाही आहे. तर आम्ही सगळं खूप रिसर्च केलं आणि मी डिसाईड केलेलं की बिग डॅडीमध्ये जायचं. तर तिकडे अनलिमिटेड फूड आणि कॉईन्स आणि असं सगळं काय काय मिळतं. पण आम्ही तिकडे पोचलो तेव्हा कळलं की kids are not allowed on the gaming floor आणि छोट्या मुलांसाठी वेगळा एक रूम असतो, तिकडे त्यांना बसावं लागतं आणि तिकडे फक्त लेडीज अलाउड आहे. म्हणजे यशस्वीचा बर्थडे आहे, पण तिला फुल टाईम रॉकीला सांभाळायला लागेल. आम्ही सगळे जाऊन गेम खेळू शकतो. पण मग तेच आम्ही बोललो की का अर्थ नाही आहे, सगळे एकत्र राहू शकत नाही, तर एवढं सॅक्रिफाईस करण्यात काय मतलब नाही आहे. आणि म्हणून आम्ही इकडे येऊन थोडं सर्च केलं. पूर्ण इकडे सगळ्या लाईनीने बोटी लावल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्याच्यात आम्हाला कळलं की इकडे खूप सारे क्रूज आहेत जिकडे तुम्ही डिनर करू शकता किंवा वेगवेगळे एंटरटेनमेंट शोज आहेत जे तुम्ही बघू शकता, डान्स करू शकता. छोट्या मुलांसाठी क्रूज आहेत. तर आम्ही आता तशा एका क्रूजवर आलो आहोत. इकडे खूप सारे प्रोग्राम्स होणार, लहान मुलांसाठी मिकी माऊसचा शो आहे, असं सगळं आहे, ते आम्ही बघणार आणि आमचा टाइमपास करणार. तर बोट तर खूप छान आहे, पण जी कसिनोची बोट आहे ना त्याच्यावर लाईटिंग एवढी मस्त आहे. इकडे एवढी लाईटिंग आहे नाही. आता बघूया, बोट आता 5 मिनिटांत निघणार आहे. आता सगळे फोटो काढतात ते, पण हवा खूप छान येते आणि मी तुम्हाला पुढचं दाखवेन की इकडे काय काय होतं.